Solapur शहरात आज एक दुर्दैवी घटना घडली. नीलमनगर शरणमठ या ठिकाणी आज पिण्याच्या पाण्याच्या नळाला आज पाणी आले होते. सर्व ठिकाणी पाण्याला प्रेशर कमी असल्याने अनेक जण आपल्या घरात विद्युत मोटर लावूनच पाणी भरत असतात. मात्र आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास समृद्धी सिद्धेश हिरेमठ हिने देखील नेहमीप्रमाणे आपल्या घरात पाणी भरण्यासाठी विद्युत मोटर लावला. मात्र विद्युत मोटर सुरू न झाल्याने समृद्धी हिने प्लग पिनला हात लावला. प्लग पिनला हात लावताच समृद्धी हिरेमठ याला विजेचा जोरदार धक्का बसला आणि ती खाली कोसळली. तिला तात्काळ घरातील लोकांनी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वीच मृत घोषित केले आहे. ही घटना आज रविवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. विशेष म्हणजे समृद्धीच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार नीलमनगर परिसरात अत्यंत कमी दाबाने पाणी येत असल्याने मोटर लावणे अनिवार्य झाले आहे. त्याशिवाय पाणीच भरता येत नसल्याचं समृद्धीच्या नातेवाईकांनी सांगितले आहे. समृद्धी हिरेमठ या अवघ्या तेरा वर्षीय मुलीचा अशा दुर्दैवी मृत्यूने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तर दुसऱ्या बाजूला पालिका प्रशासनावर देखील नीलमनगर परिसरातील नागरिकांचा रोष देखील पाहावयास मिळत आहे.